चाय दिला नाही आहे.
नमस्कार मंडळी, कोकणामधून तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तर आई आपल्याला आता गरमागरम चहा देते. पावसाचं वातावरण आहे, थंडगार वातावरण आहे सकाळचं. तर आईच्या हातची गरमागरम चहा पिऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळचे वाजले होते साधारण 7 आणि 7 वाजता आमची आई भाकऱ्या बनवते. आई कामाला सुद्धा जाते आणि आईचं वय साधारण 80 वर्षापेक्षा जास्त आहे. तर हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, पण आई कामाला जाते तिथला सुद्धा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवला आहे. आई पायात चप्पल नाही घालत, तर त्याच्याबद्दल सुद्धा आपण आईकडून नक्की जाणून घेऊ, कारण तिला नाही आवडत. आणि भरपूर वेळा बऱ्याच जणांनी आईला विचारतात, काय गो आई चप्पल का नाही घालत? पण ते आपले कसे जुन्या माणसांची जी कारणं आहेत की चप्पल नाही घालत, नाही आवडत, पण त्याच्या मागं दुसरीसुद्धा कारणं असू शकतात. तर बाकी आता आईच्या हातच्या आपल्याला गरमागरम भाकरी खायचे, तर तुम्ही सगळ्यांनी कोकणात नक्की या. आणि आता कसं आहे, पावसाची लावणी आणि पावसात खूप शेतीची कामंसुद्धा चालू असतात, तर त्या संदर्भात आपण लवकरच तुमच्या समोर कोकणातल्या नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. तर कोकणातल्या नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा काहीसा आमच्या घरासमोरचा एक हिरवागार निसर्गरम्य वातावरण आहे. तर कोकणातलं तुम्ही जर आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहत नसाल तर नक्की पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. कोकणातली आपली नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रथा अशीच चालू राहील. आणि आता कसं असतं, पावसाळा म्हटला की कोकणात नवीन नवीन भाज्या येतात, त्याच्यानंतरला खेकड्या आहे, त्याच्यानंतरला भात लावणी, अशा भरपूर काय काय गोष्टी चालू असतात, कामं चालू असतात. तर त्या सगळ्या संदर्भात आपण व्हिडिओ घेऊन येऊ. तर मंडळी तुर्तास रजा घेतो. आता आयन मस्त भाकरी बनवला नाही, ती सकाळचा नाश्ता करायचा आहे, तर नाश्ता करून मग कामाला पण जायचं आहे. तर सगळ्यांनी व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या यूट्यूबच्या कोकणातल्या छोट्या व्हिडिओ क्रिएटरला सर्व नवीन प्रेक्षकांनी एक सबस्क्राईब करून सपोर्ट करा. तर आईची भाकऱ्या भाजून झालेल्या आहेत आणि तव्यावर शेवटची भाकरी शिजते, भाजली जाते. तर भाकरी खाऊन आता मी कामाला जाणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नवीन नवीन व्हिडिओचा आनंद घ्या. आमची आय चहा पण एक तिच्या पद्धतीने बनवते आणि चहा पातीशिवाय आमच्याकडे चाय बनत नाही, तर चहासुद्धा थंड होते. तर चहा पहिली घेतो पडवीत बसून. आमच्याकडे सकाळची चहा प्यायची मजा वेगळी असते, आनंद असतो. तर सगळ्यांनी कोकणात नक्की या आणि नवीन नवीन व्हिडिओचा आनंद घ्या. या चहा प्यायला सगळ्यांनी गरमागरम चहा चहापात टाकून सहसा आता बनवत नाहीत लोक, आल्याची चहा जास्त पसंती करतात. तर प्रत्येकाला प्रत्येकाच्या पद्धतीची नवीन नवीन चहा आवडते. तसेच आमच्या आई जी चहा बनवते ती मी पित असतो. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास रजा घेतो. Bye bye.